नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyalaya आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक फार चांगला जी आर आज या ठिकाणी शासनाकडून आलेला आहे की बघा स्क्रीनवर, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत. तर मित्रांनो बघा, ही जी डी ए वाढ आहे ही आपल्याला जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा आहे मित्रांनो वित्त विभाग महाराष्ट्र शासनाचा दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. आणि या शासन निर्णयानुसार आपल्याला असं वाटत असेल की फक्त डी एमध्येच वाढ या ठिकाणी होईल का, तर नाही. बघा मित्रांनो, हा शासन निर्णय अतिशय बारीक पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, शासन निर्णय काय म्हणतो की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने मग शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर हा बघा पन्नास वरून त्रेपन्न करण्यात यावा. म्हणजे या ठिकाणी पन्नास वरून त्रेपन्न टक्के हा महागाई भत्ता झालेला आहे. मग या ठिकाणी आणखी एक मेख आहे मित्रांनो की जर डी ए आपला पन्नास टक्केच्या वर गेला तर या ठिकाणी आता एच आर ए सुद्धा एक टक्केनं आपला वाढवू शकतो. म्हणजे घरभाडे भत्ता जो आहे तो नऊ वरून दहा टक्के या ठिकाणी होऊ शकतो. आणखी पुढील वाक्य लक्षात घ्या मित्रांनो की महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत रोखीने देण्यात यावी. शासन निर्णयात स्पष्ट म्हटलेलं आहे की हे जे ॲरियर्स आहेत आपले जुलैपासून ते आता जानेवारी महिन्यापर्यंतचे, याचे तीन टक्केचा फरक अधिक आता एच आर एचा फरक तर त्यात नॅचरली येणारच आहे, हा फरक रोखीने देण्यात यावा. पण आजच्या परिस्थितीत मित्रांनो शालार्थ प्रणालीवर आपण ही सर्व देयके त्या ठिकाणी डी डी ओकडे फॉरवर्ड केलेली आहेत. म्हणजे पर्यायानं यामुळे या जी आरमुळे आता असं होऊ शकते की ते सर्व देयके त्या ठिकाणी रिजेक्ट होतील, ते वापस येतील. आपल्याला हे सर्व ॲरियर्स काढून त्यात पुन्हा ॲरियर्स त्या ठिकाणी त्या भरणा करावा लागेल आणि विथ ॲरियर्स ते बिल जनरेट करावं लागतील. म्हणजे हे काम या ठिकाणी जलद गतीनं एक दोन दिवसामध्ये आपल्याला करायला लागू शकते. याचा इम्पॅक्ट आणखी असा होऊ शकतो मित्रांनो की जे तुम्ही इन्कम टॅक्सचे कॅल्क्युलेशन केले त्या इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशनमध्ये या एरियाची भर पडेल. म्हणजे पर्यायानं आयकरासंदर्भात तुम्ही जे काही त्या ठिकाणी आयकर ते कॅल्क्युलेशन करून ठेवलं आहे ते कॅल्क्युलेशनसुद्धा बदलू शकतं. म्हणून पर्यायानं मित्रांनो याचे ॲरियर्स कसे काढायचे त्याच्या संदर्भातला पुढील व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच उद्याच या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, ही होती आनंदाची बातमी. सोबतच शिवाय आपल्याला ॲरियर्स काढून लगेच हे बिलं वापस होऊ शकतात. बघूया मित्रांनो शासनाचे पुढील आदेश काय येतात. आपण mazi shala maze karyalaya या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व पुढील अपडेटमध्ये भेटू आपण लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.